रामकृष्ण हरी. हेच मंगल कार्यालय आहे, ज्ञानेश्वर मंगल कार्यालय. फार सुंदर असं नियोजन आहे. या बाजूला दिंडीचं नियोजन असतं, कीर्तन सेवा असते, तिथं जेवणाची व्यवस्था असते. खूप छान माऊली. असंच आमचा हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता पुढे जाताना आम्ही शेलार परिवाराला पण फोन करून सांगणार आहे. बघा, हेच ते वांगणीचं मंगल कार्यालय, ज्ञानेश्वर मंगल ज्ञानेश्वर मंगल कार्यालय. अशा ठिकाणी इथं आपल्या या वारकऱ्यांच्या सेवेला हे, आणि हे बाजूला वांगणी स्टेशन आहे आणि ह्याच्या पुढचा मुक्काम टप्पा आहे तो म्हणजे भिवपुरी. तर खूप छान माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला गाडी काढा, गाडी आपली उद्या होतच चालते. एक पावलं जरा तुझ्याबरोबर आमच्या अमोलदादाच्या सहकार्यानं आपलं हे सगळं पुढे चाललंय. खूप छान माऊली, रामकृष्ण हरी. आता इथून दूर फक्त दुपारचा टप्पा आता होणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.